परवा त्या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची अस्वस्थता सवन देशाच्या सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलच जो जनवत आहे ते जाणवत लावांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला घोषणाचा ジャーマンでお住みで来たのに。ロカンチャンチャンチャンヒルセイ。イカンチャンネルのカザエ。ジャーのキューニーセッティタデイラフェイ。アンファイサーサーマハフル。ヤグシアフリーテニーウェイディタルセイ。サニックファティエルセデネルのカザエ。セセオデアセタカイリクタナクチャ नाही असं नाही पण सवण राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठ्या भावना पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवय यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापुढे दिसले नव्हतं ते यावेळी महाराष्ट्रात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे लोकांच्या ती जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की काही ऑनलाईनमधून येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जखकाच नारायणांची आठवण आहे आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी हवी टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्यातल्या चर्चेचा सूर आहे आणि त्याचं जी माहिती केली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आजाराने यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा जोशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेली आहे एक फटकाचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं बाबा स्वच्छ दिसते पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकत्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाचा संबंध केला जाईल तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसतं देशाची सूचना ज्यांच्या हातात आहेत त्यांना उद्देश काही फडले नाही इतकी चर्चा सहन देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विविध प्रश्न केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अध्यक्षामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्षनेते दोन्ही सभागृहात या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर चाहूज बंद झाली त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सवन संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय आहे इथे शिवी ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं म्हणतं लोक जागृत आहेत त्याच्यात कोणताही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे बाबांच्या उपोषणातलं स्पष्ट झालेले आहे आणि माझी खात्री की असा फराव जो आवश्यक आहे तो आज न उद्या हा देशाचे राहणार नाही सत्यता देवाय आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसतात त्याच्यात सखोल जाऊ इच्छित नाही पण आज हे प्रश्न झाले त्याची लोन आपल्या सगळ्यांना द्यावी लागेल समावीस टक्क्या तीस टक्के मत मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मगाशी पण तुमचा विश्वास काय होतं टक्के ऍड त्याचा पुरावा नाही काही लोकांचे आम्हाला केले की हे या पद्धती व्यक्तांना शक्य आहे ते केलं जाईल त्यात आंशिक कमतरता आहे हे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या तोफाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटतं नाही त्या संस्थेवर हे विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच हे असं राज्यभरातील बावीस उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे सर फेर काय त्या लगुया साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी जी आलेली शेवटच्या दोन तासाची ती जास्त आहे बाळासाहेब थोरात जे म्हणजे ही जे, ही जे ते एकतर अशी माहिती अनेकांनी दिली आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल काँग्रेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्यात त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे इंडिया आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या म्हणजे स्वाभाजी मंगलानी होईल त्याच्यात काहीतरी पंधरा टक्के मत सेट केली गेली असं सांगितलं जात तुम्हाला विश्वास बसतो का या गोष्टीवर आधी व्यसत नव्हता आता त्याच्यात ते असं प्राथमिक दिसायला लागले साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार नाही ना तर दुसऱ्या सरकार स्थापन होत नाही साहेब गेल्या गमत असे इतकं स्वस्त गमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आजच वाचलं की आता फार होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्वाच्या नाही जे काही चाललंय ते राज्याला थँक्यू बाजार लोकशाही घ्या